इथं बसलाय बरं का इथं हा. आता इस्त्री चालू केली, कसं येते बघा खाली. गपचूप येणार हळू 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 कर कडकडने. बघू नको इकडं. बघ बघ बघ.
आता ते पांढरे पॅन्ट काढ. अय.
उठतो का Babdya? उठ रे, उठ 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 उठ. हो नाही सू नाही, उठ उठ रे, चल उठ. तू कधी आलाय मध्ये ना, असं होईल का कधी? तू आलाच नाही असं. तेव्हा कसं तोंड लपवतंय Babdya. चल उठ उठ चल. हँग नाही जँग नाही, चल चल उठ बाब्या. नाटकं करू नका तू, मला उशीर होतोय. चल उठ उठ उठ, मला उशीर होतोय बाळा, चल उठ राजा, मला उशीर होतोय. हे का इतकी वेळ तिकडे वर बसला होता ना, काय गरज होती का तुला यायची इकडं? उठ चल उठ उठ बाब्या उठ, मला उशीर होतो बाब्या, उठ. ऐ मग तू जातो का? तू जा माझ्यावरच जा, पळ फास्ट जाशील जरा पळत. गाडीपेक्षा गाडीपेक्षा पण जास्त फास्ट जाते. उठ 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 चल उठ <laughs> उठ उठ, हुशार असतो ना तू बाब्या. चल उठ उठ राजा. असं नाटकं करते, इतके वेळ बसलं होतं ते जाणून बुजून जाणून बुजून येतो का तू त्रास द्यायला मला बाब्या? ए ते ते बघ ते बघ कसं लाडात आलंय, कसं लाडात आलंय बघ ना ते बघ. उठ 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 उठ. काय नाटकं करतं काय Babdya? उठ रे उठ. अहं, नाही त्यातलं नाही, उठ. टक टक टक, झोप यायला झोप लागली बघायला आता. झोप लागली का? झोप आली का तुला? झोप. कोणी सांगितलं तुला हे करायला? आईने सांगितलं का? अरे
बाबे आलं का माझ्या?
उठ, आईने सांगितलं ना?
इतक्या वेळ बसला होता, मी जा म्हणल्यावरतीच गेला.
खोड्या करतोय रे एक नंबर, एक नंबर खोडीले तू. उठ चल, जपळ. ऐकतच नाही, राग येतोय परत काय बोललं की त्याला. लापाट झालास तू, लापाट. आईच्या ना प्रेमात येडा झालास तू, लाड आणि येडा झालाय तू. उठ. हो नाही चू नाही, उठ बरं ते उठ. माझ्या पुढं नसल्या नाटकं करू नको, चल उठ, मला जायचंय जायचंय म्हणा बाबड्या. ए अवघड आहे गाड्या पोराचं खरंच. टुक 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 टुक, ते बघ ते बघ, ए ए ए टुक ते तिथं. अयो उठ, ह्याचं काय चाललंय इकडं? बापलेक निवळ तुझ्यामुळे ते बी करायला लागले. उठ, जा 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 तिकडे उठ. <laughs> उठ म्हण बाबड्या. अरे पोरग ऐकतच नाही राव, लयच हट्टी आहे, काय खरे. प्रेमात उठणार आहे कसा? हा प्रेमात सांग, उठणार आहे का? बाब हा हो काय हो, उठ जा, उठ उठ चल. कर तुला काय करायचे, धर धर. कसं शिफ्टी हलवीत बसलंय, काय काय बोलावं तर राग पण नाही येते. उठ ना बबड्या, आ ते शर्ट माझं आहे तुझं नाही. उठ चल उठ. लय ओव्हर ऍक्टिंग करतो हा बबड्या तू. तो कसं तोंड फिरून बसले तिकडे, कसं शहाणपणा करते बबड्या. तू हुशार आहे ना? हां हुशार पोरगा आहे ना बब्या? बब्या हुशार आहे ना तू? हो काय हो हुशार आहे का? हां उठ उठ चल, हुशार आहे तू, जा जा उठ चल, उठ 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 उठ. ए याला बोलव तुझ्या लाडाच्या पोराला, बोलव त्याला.